तर राज्यामध्ये आता हिंदी भाषा आणि साहित्याच्या विकासासाठी महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीच्या वतीनं विविध पुरस्कार देण्यात येत आहेत. या पुरस्कारामध्ये आणखी एका पुरस्काराची भर पडणार आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहित्य शिखर सन्मान हा पुरस्कार सुरू करण्याचा एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यात हिंदी साहित्य क्षेत्रात प्रदीर्घ काळ मोलाचं योगदान देणाऱ्या आणि त्यासाठी आपलं आयुष्य वेचलेल्या दरवर्षी एका मराठी भाषिक ज्येष्ठ हिंदी साहित्यिकाची भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी भाषा शिखर सन्मान या पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, एकीकडे हिंदी भाषेसंदर्भात, भाषा शिकवण्यासंदर्भात तिसरी भाषा ही अनिवार्य या शब्दासंदर्भात झालेला शब्दछल आणि त्यानंतर आता हा खास करून भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी भाषा शिखर सन्मान, काय यामागचं विशेष कारण?
ऋतुजा, आपण काल बघितलं तर राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने हिंदी शाळेमध्ये सक्तीचा विषय मुद्दा काढला आणि त्यावरून विरोधकांनी देखील सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला आणि हिंदी प्रेम सरकारचं कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनेला काही तास उलटत नाही तर सरकारने तीन महत्वाचे शासन आदेश काढले. फक्त पुरस्काराचा एक आदेश काढलेला नाही, तीन महत्वाचे पुरस्कार जे आहेत तर आदेश काढले आणि हे सगळे तिन्ही जे आहे तर हिंदी भाषेशी संबंधित आहे. पहिला जो त्यांचा शासन निर्णय आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी आहे, त्यांच्याकडून आता जे दरवर्षी पुरस्कार दिले जातात त्यात आणखी एका पुरस्काराची भर पडणार आहे आणि ते पुरस्कार जे आहे तर आपण जर बघितलं तर भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहित्य शिखर सन्मान ही पुरस्कार आहे दिला जाणार आहे आणि हे पुरस्कार देताना तीन लाख रुपये देखील पुरस्कारासोबत आणि सन्मान चिन्ह आणि ते शाल वगैरे अशा गोष्टी त्यात उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे हिंदी साहित्य अकादमीच्या कडून हा पहिला निर्णय घेण्यात आला. दुसरा म्हणजे साहित्य हिंदी महाराष्ट्र राज्य साहित्य अकादमीकडून जे पुरस्कार दिले जातात दरवर्षी त्यासाठी देखील एक एकोणीस लाखांची जी आहे तर तरतूद करण्यात आली, त्याचा एक शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आणि तिसरा म्हणजे जे आहे तर महाराष्ट्र साहित्य अकादमीच्या योजनेअंतर्गत सहा वेगवेगळ्या हिंदी पुस्तकांना जे आहे तर एक लाख पंधरा हजार रुपयांचा निधी देण्याचा देखील शासन आदेश काढण्यात आलेला आहे. त्यामुळे हिंदी भाषेसंदर्भात हे तीन जे आदेश जे आहेत तर आज शासन निर्णय काढण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत कालपासून आपण बघतोय की Hindi सक्तीचा वाद सुरू आहे, त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यावर प्रतिक्रिया दिली की हिंदीची सक्ती केली जाणार नाहीये. हे सगळं वाद सुरू असताना दुसरीकडे सरकारने त्याच दिवशी काही तासात जे आहे तर असे शासन निर्णय आदेश काढल्याने कुठेतरी आता पुन्हा एकदा सरकारवर जे आहे तर टीका होण्याची शक्यता आहे, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि सरकारचं हिंदी प्रेम कसं आहे हे पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न जे आहे तर विरोधकांकडून केला जाऊ शकतो. त्यामुळे आज हे जे तीन हिंदी भाषिक म्हणजे हिंदी भाषेसंबंधित तीन जी आर काढण्यात आलेले आहे त्यामुळे कुठेतरी आता सरकारवर पुन्हा एकदा टीका होण्याची शक्यता आहे आणि हे तिन्ही आदेश जे आहेत तर काल झालेल्या आरोपीच्या काही तासानंतर काढण्यात आले. त्यामुळे आज जे आहे तर या सगळ्या गोष्टींवर काय प्रतिक्रिया उमटते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सोबतच राज ठाकरे यांची काही यावर प्रतिक्रिया येते का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. एकीकडे राज ठाकरेंनी या सगळ्या हिंदी सक्तीच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील याबाबत सगळ्या शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र लिहिण्याचं सांगितलंय. असं असताना दुसरीकडे याच हिंदी भाषेसंबंधित जे आहे तर राज्य सरकारकडून ती शासन शासन निर्णय आदेश काढण्यात आले.
नक्कीच
त्यामुळे आता यावर विरोधकांची भूमिका महत्वाची असणार.
नक्कीच मोहसिन, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.